जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, तुमचं मनापासून स्वागत आहे. तर इथे मी बनवणार आहे मस्त अशी तोंडाला चव येईल अशी कांदा बोंबलाची चटणी. तर चला, इथे मी फ्रेश असे बोंबील घेतलेले आहेत. बोंबील आकाराने लहान आहेत, म्हणजे बारीक आहेत. तर इथे चटणी बनवणार आहे, त्याकरता मी अशा पद्धतीचे बोंबील घेतलेले आहेत. मस्त सफेद असे बोंबील आहेत. बोंबलाच्या जी डोक्याची साईड आहे ती आतडी काळी, ती आपल्याला काढून घ्यायची आहे आणि मग असे आपल्याला इथे तुकडे करून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला साईटून जे पखळ वगैरे असतात ते सगळं काढून घ्यायचं आहे, म्हणजे खाताना असं कचकच लागणार नाही. आता तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मी असे तुकडे करून घेतलेले आहेत. आता इथे हे तुकडे मी असे पाण्याने धुवून घेणार आहेत. आता इथे मंडळी मी एक टॅमॅटो आणि 2 बारीक कांदे घेतलेत, तर तुम्ही एक मोठा कांदा घेऊ शकता. आता बघा, इथे कांदा, टॅमॅटो आणि त्याच्यानंतर इथे कोथिंबीर घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला इथे घ्यायची आहे. आता इथे कांदा, टॅमॅटो, कोथिंबीर असं मी चिरून घेतलेलं आहे बारीक. आता इथे मी एक तवा ठेवणार आहे. तवा मी आत्ता आमच्या गावाची यात्रा होती, म्हणजे जत्रा होती आणि जत्रेमधनं मी हा असा खोल तवा घेतलेला आहे लोखंडाचा, पाहू शकता खूप सुंदर आहे. आणि असं म्हणजे आपल्याला थोडी भाजी वगैरे, चटणी किंवा आपल्याला असं फ्राय किंवा तुम्ही भाकरीही याच्यावर छान करू शकता. लोखंडाचा तवा आहे हा. आता इथे हा तवा स्वच्छ आपल्याला घासून घ्यायचा आहे. आता इथे मी जे तुकडे आहेत ते एकदम पाण्यात भिजवले नव्हते, असेच पाण्यातनं धुवून घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला इथे याला फ्राय करायचे आहे. यामध्ये मी तेल घातलं नाही, कारण मी अगोदर असेच मी भाजून घेणार आहे तव्यावर. आता बघा, असे तव्यावर थोडे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला जो वैसपणा असतो ना बोंबलातला तो निघून जातो. आता हे सुके बोंबील आहेत, त्यामुळे याचा थोडा वास येतो वशेट. आता बघा, भाजून घेतल्यानंतर इथे थोडं मी एक पळी तेल घातले. आता तेलामध्येही थोडं मी एखादा मिनटं असं परतून घेते. बघा, मस्त आपल्या असं ह्या बोंबलांच्या तुकड्यांना असा छान कलर आलेला आहे, तोपर्यंत असं परतून घेतलेला आहे मी. बघा, यामुळे आहे ना असा वैसवास येत नाही. आता बघा, हे एका डिशमध्ये मी काढून घेते बोंबील.
आता इथे सर्व असं काढून घेतले. आता मी इथे परत एक पळी तेल घालून घेते. आता इथे तेल घालून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये कांदा टाकून घेते. कांदा थोडा तुम्ही जास्त घातला ना तर ही चटणी खूप छान लागते खायला. जितका घालाल तितका चांगला आहे. बघा आता इथे कांदासुद्धा मी तेलामध्ये परतून घेते. ही चटणी तोंडी लावायला किंवा असं आपण भाजी नसताना काही कांदा बोंबील खूप छान लागतं खायला. आता इथे मी थोडा लसूण होता तो असा ठेचून घेतलेला आहे, तो घालून घेतला. आम्ही अशा पद्धतीने ही चटणी नेहमी बनवतो, खूप छान लागते आणि तोंडाला अशी चवच येते मस्त. आता बघा टॅमॅटोसुद्धा टाकून घेतला, तो सुद्धा आपल्याला असं चांगला परतून घ्यायचा आहे. आता बघा टॅमॅटो परतून झालेला आहे. इथे मी मसाले घालणार आहे. मसाले तुम्ही आवडीने घालायचे आहे. इथे मी काश्मीरी लाल घातले आणि त्याच्यानंतर घरचं जे तिखट होतं ते घातले, ते थोडं तिखट आहे. थोडी हळद आणि थोडा गरम मसाला घातलेला आहे. मसाले तुम्हाला कितपत तिखट लागतं तो त्याप्रमाणे घालायचे आहेत. चांगले आता मसाले आपण इथे परतून घेऊया. आता या मसाल्यांमध्येच मी इथे थोडं मीठ घालणार आहे. आता सुके बोंबील म्हटले तर त्याच्यामध्ये पण मीठ असतं, म्हणून आपल्याला थोडं कमीच मीठ घालायचं आहे. आता इथे चांगलं मीठ घालून परतून घेऊया. आता बघा इथे सुके बोंबील जे आहेत आपले तळलेले ते घालून घेऊया. एकच नंबर ही चटणी लागते खायला आणि छान अशी तोंडाला चवच येते. तर या चटणीबरोबर मी मस्त अशी बाजरीची भाकरी जी आहे बनवलेली आहे. आता मंडळी इथे मी थोडं पाणी घालणार आहे, म्हणजे तरी मी इथे एक कपभर असं मी पाणी घालणार आहे. त्याच्यामुळे आपले बोंबील छान असे शिजतील. बघा इथे पाणी घातलेलं आहे.
आता इथे मी झाकण ठेवणार आहे. इथे मी 3 किंवा 4 मिनटं असे गॅस कमी करून झाकण ठेवणार आहे. आता इथे 3-4 मिनटं आपले झालेले आहेत. आपण इथे झाकण काढून घेऊया. वाव, एकच नंबर आपली मस्त अशी चटणी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता चांगली परतून घ्यायची अशी सर्वीकडनं. आता इथे शेवटी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. बघा किती मस्त झालेली आहे चटणी आपली तयार झालेली आहे. भाकरीबरोबर खूपच छान लागते खायला. आता इथे कोथिंबीर आपण घालून घेऊया. आता बघा कोथिंबीर घातले. आता एकदा सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आपली चटणी झालेली आहे तयार. तर या चटणीबरोबर मी मस्त आता बाजरीची भाकरसुद्धा बनवलेली आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग बाय बाय, भेटू पुन्हा.